महाबोधी बुद्ध विहार तारणे येथे वर्षावास धम्मप्रवचन मालिका कार्यक्रम संपन्न. बौद्धजन पंचायत समिती शाखा क्रमांक 10 चारगाव ग्रुप वडवली विभाग यांच्या विद्यमाने 21 सप्टेंबर 2025 रोजी महाबोधी बुद्ध विहार तारणे येथे वर्षावास धम्मप्रवचन मालिका कार्यक्रम विद्यमान शाखेचे अध्यक्ष सुरेंद्र जाधव यांच्या अध्यक्षतेखाली मंगलमैत्रीत संपन्न झाला. ज्येष्ठ समाजसेवक चिंतामणी साळवी व रत्नाकर शिर्के यांच्या शुभ हस्ते धम्मध्वजारोहण करण्यात आल्यानंतर बौद्ध उपासक सुभाष तांबे यांनी आपल्या मंगलवाणीतून सामुदायिक धम्मपूजा पाठ घेतला. तसेच विद्यमान शाखेच्या वतीने उपस्थित मान्यवरांच्या आदरपूर्वक स्वागत करण्यात बोधिसत्व म्हणजे काय या महत्त्वाच्या विषयावर प्रवचनकार धम्मभगिनी अभिज्ञा सचिन शिर्के यांनी त्रिपिटक म्हणजे काय? त्रिपिटक म्हणजे शांतिमय मंगलमय सुखमय जीवन जगण्यासाठी नियमावली आहे. बोधिसत्व म्हणजे महाज्ञान प्राप्त करणे होय. अनार्यातून आर्य म्हणजेच बोधिसत्वाकडे जाण्याचा उत्तम मार्ग. दानपरिमिती म्हणजे काय? दानपरिमिता, वादीपरिमिता, निकम्मा परिमिता, शील परिमिता, पय्या परिमिता, खंती परिमिता, वीर्य परिमिता, सच्चवादी परिमिता, मेत्ता परिमिता, अधिष्ठान परिमिता या आचरणात्मक पूर्ण करणाऱ्या बोधिसत्व प्राप्त होते. याबाबत जातक कथासह प्रबोधनकार अभिज्ञा शिर्के यांनी प्रबोधन केलं. या मंगल कार्यक्रमाचे सूत्रसंचालन सिद्धार्थ मोरे तसेच नरेश साळवे यांनी केले होते. या कार्यक्रमाचे व्यवस्थापन संघमित्रा महिला मंडळ आणि भीम 11 क्रिकेट क्लब वडवली व मुंबई तसेच तारणे बौद्धजन विकास मंडळ स्थानिक व मुंबई प्राजक्ता महिला मंडळ आणि शिल्पकार क्रिकेट संघ तारणे, शिरवली आत्माराम बौद्ध विकास मंडळ व महिला मंडळ, बौद्धजन सेवा संघ व महिला मंडळ काचले यांनी केले होते. या प्रबोधित कार्यक्रमाला माणगाव तालुकाध्यक्ष रवींद्र मोरे, तालुका चिटणीस RD Salve, तालुका उपचिटणीस रणजित मोहिते, Maharashtra Police News 24 Raigad जिल्हा संपादक उत्तम तांबे, शाखा क्रमांक 1 सचिव विनोद मोरे, शाखा क्रमांक 3 अध्यक्ष सुलभ उभारे, शाखा क्रमांक 4 चिटणीस मुकेश सकपाळ, शाखा क्रमांक 6 अध्यक्ष निलेश साळवी, शाखा क्रमांक 8 अध्यक्ष संदेश साळवी तसेच विद्यमान शाखेचे उपाध्यक्ष यशवंत शिर्के, सचिव सिद्धार्थ मोरे, सहसचिव विनोद पवार, खजिनदार नरेश साळवे, सहखजिनदार संजय जाधव या मान्यवरांसह उपासिका व उपासक बहुसंख्येने उपस्थित होते. Maharashtra Police News 24 साठी.
100 वर्षांनी संगीती ह्याच्यासाठी झाली की तेव्हा वज्जीपुत्र होते, म्हणजे तेव्हा राजपुत्र वगैरे सगळे भिक्खू संघात यायचे, भिक्खू व्हायचे, कारण की तेव्हा तो धम्माचा प्रसारच असा होता की सगळ्यांना बुद्ध व्हायची किंवा बौद्ध धम्म स्वीकारायची एक ओढ लागली होती. तर तेव्हा काही असे हे होते की त्यांनी वज्जीपुत्र एक असं आपण हे बोलू शकतो की असं त्या काळातले एक मोठे असं हे होते की त्यांनी असं सांगितलं की आम्हाला 10 रूल्स म्हणजे नियम, नियम आम्हाला असे हवे की आम्हाला सोनं घालून द्यावं, म्हणजे भिक्खूंना सोनं घालायचे नसते, किंवा आम्हाला एका वेळा एक म्हणजे पिंडपात एकाच घरी करायचं असतं, जिथे भोजन मिळेल तिथे थांबायचं असतं. तर त्यांचं असं मत होतं की आम्हाला 2 ते 3 ठिकाणी भोजन करायला मिळावं किंवा तसेच एका वेळी नाही, सकाळीच नाही, संध्याकाळी भोजन मिळावं, असे 10 नियम त्यांनी सांगितले. मग ते मोडण्यासाठी राजा काळा अशोक यांच्या आश्रयदातेखाली ही दुसरी धम्मसंगीती झाली. तिसरी धम्मसंगीती झाली ही 300 वर्षांनी. ही सगळ्यांसाठी एकदम अशी महत्वाची धम्मसंगीती आहे, कारण की ही धम्मसंगीती राजा सम्राट अशोक यांच्या अध्यक्षतेखाली झाली आणि ह्यावेळी सर्व ठिकाणी त्याने धम्मगुरू पाठवले आणि धम्म प्रचार झाला. आणि ह्याच वेळी हा धम्म आपला भारतातून गेला श्रीलंकेमध्ये आणि आज मोठ्या प्रमाणात, प्रचंड अशा प्रमाणात श्रीलंकेचा धम्म ओळखला जातो. आणि ह्या तिसरी ही धम्मसंगीती 9 महिने चालली. याच्यामध्ये 1000 अरहंत भिक्खू होते. याच्यामध्ये 1000 अरहंत भिक्खू होते. चौथी धम्मसंगीती झाली 500 वर्षांनी, ती पण झाली श्रीलंकेमध्ये. म्हणजे याचा अर्थ असा की पहिल्या 2 संगीती आपल्या भारतात झाल्या आणि तिसरी संगीती श्रीलंकेमध्ये झाली. म्हणजे दुसऱ्या संगीतीनंतर 443 इसवी सन पूर्व आपला धम्म तिथे संपुष्टात गेला.